अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक राजेंद्र गायकवाड होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सरचिटणीस अमोल सोनवणे व संचालक आकाश सोनवणे होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. प्रास्ताविक शिक्षक अमोल आहेर यांनी केले, तर तन्मय सोनवणे यांनी शिवाजी महाराज यांची वेशभूषा सादर केली. आठवीचे विद्यार्थी मावळे बनले. सर्व विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यानंतर विद्यार्थ्यांनी एकच राजा येथे जन्मला व दैवत छत्रपती हे गीत सादर करून भाषणे व नृत्य सादर केले. यानंतर मर्दानी खेळामध्ये लाठी, काठी, तलवारबाजी, जाळी फिरवणे इत्यादी कला विद्यार्थ्यांनी सादर केली. यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून आणि शिक्षक यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा असे प्रतिपादन केले. यावेळी प्रिन्सिपल अल्ताफ खान, प्राचार्य सचिन सोनवणे, बापू दाभाडे, दीपक खैरनार, गणेश सोनवणे, सचिन घोडके, अजिम पटेल, अर्चना एंडाईत, सुनीता वडे, सायमा शेख, अनिता लचुरे, श्रावणी कंदलकर, अजर खतीब आदी उपस्थित होते.
प्रतिनिधी अबुजर शेख, येवला, नाशिक.